पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वच पक्षाच्या वतीने निवडणुकी तयारी जोरदार सुरू झाली आहे. त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरामध्ये सांगोल्याचे शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील हे आले असता माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार निंबाळकर यांना मी आणि दीपक आबा साळुंखे पाटील 30 ते 40 हजार अधिक मताधिक्य देऊ आणि निंबाळकरांना निवडून आणू असे गणित मांडले आहे. तर पाहूया काय म्हणाले शहाजी बापू पाटील.
निंबाळकरांना परत उमेदवारी मिळाली. काल दहिवडीच्या मेळाव्यात जयकुमार गोरे म्हणाले त्यांना माण तालुक्यातून 40,000चं मताधिक्य देऊ. सांगोल्यामधून कशी परिस्थिती असणार आहे?
सांगोला मतदारसंघातून मी आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आम्ही दोघं प्रयत्न करून निश्चितपणानं 35 ते 40 हजार मतातून लीड देण्यात यश मिळवू.
शेकापचं आव्हान कितपत वाटतंय? शेकाप ॲक्टिव्ह मोडवर आहे
शेतकरी कामगार पक्षाचं आव्हान हे लोकसभेला कधीच नसतं. त्यांचा मतदार हा या निवडणुकीत त्यांच्या बांधल्यात राहत नसतो, परंतु विधानसभेला सुद्धा त्यांचं आव्हान अतिशय उच्चांकी मतानं मी मोडून काढेन.
एकंदरीत जे उमेदवारी शेकापची आहे सांगोल्याची, त्यांचं विस्कळीत आहे का? कारण त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन दिसत नाही आहे. दोन उमेदवारांची चर्चा आहे, काय वाटतं?
एका कुटुंबातील दोन घटक ज्यावेळी राजकारणात एकाच खुर्चीवर हक्क सांगायला चालू करतात त्यावेळी ही परिस्थिती अंतिम टप्प्यापर्यंत चालत असते आणि अंतिम क्षणी कोणतं दोघांपैकी एक उमेदवार येईल, पण त्या कुठल्याही उमेदवाराला 50,000 आजूबाजूला निश्चितपणाने यावेळी मी पराभूत करेन.
काय वाटतंय, अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख मध्ये आव्हान?
आता तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे, तो प्रश्न त्या कुटुंबाने एकत्र बसून सोडवला.